केसरकर साहेब ज्यावेळी पहिल्यांदा आमदार म्हणून उभे राहिले तेव्हा शरद पवार तिकीट आमच्या प्रवीण भोसले तर फायनल झालेलं होतं, फायनल. आणि केसरकरांनी तिकीट मागितलेलं होतं आणि आमचे धुरी मानगावच्या शाळेचं उद्घाटन करायला राणेसाहेब गेले होते. 25 लाख रुपये त्यावेळी दिले होते राणेसाहेबांनी. नाव का धुरी त्यांचं नाव का सगुन नाही, मानगावमध्ये आपल्या ह्याच्यात प्रमोद धुरी बँक संचालक. आणि तिथून ते मतिमंद मुलांची ते झारापला एक काहीतरी ती शाळा आहे. अंतर बघा किती मिनिटाचं. त्या इनोवामध्ये केसरकर आणि प्रवीण भोसलेला यायलाच दिलं नाही. तर मी एक भाग्यवान होतो की पहिल्यापासून राणेसाहेबांच्या गाडीमध्ये बसण्याचा मला पहिल्यापासून योग होता. म्हणजे माझ्यापेक्षा किती सिनियर जरी असले तरी मला गाडीमध्ये बसण्यात कोण अडवत नव्हतं, साहेब स्वतः घ्यायचे. मी पाठच्या तिकीट राणेसाहेबांच्या दादा पुढे वहिनी एका केसरकर ढकललं आणि त्या गाडीत आक्रमण करून राहते. मी पुरा आहे आला हे पाठे शहराला स्मरून सांगतोय. आज आले आणि राणेसाहेबांच्या पायावर हात ठेवलं असे घाबरे, साहेब काही करा, पवार साहेबांना जर तुमचा फोन केला तर माझं तिकीट कन्फर्म. प्रवीण भोसले तिकडेच राहिले. आणि त्या अंतरात केसरकर साहेबांनी शरद पवारांना फोन लावून दिला आणि राणे साहेबांनी सांगितलं दीपकला तिकीट द्या, मी जबाबदारी घेतो आणि तिकीट तिथेच फायनल करून घेतलं. त्याला मी पुरावा आहे. किती मिनिटामध्ये तुमच्या लक्षात घे, अवघ्या 3 मिनिटांमध्ये तिकीट फायनल केलं. म्हणजे 3 मिनिटांमध्ये राणे साहेबांसारख्या माणसाला फोन लावून पवार साहेबांना देऊन मी द्या त्यांना सांगितलं आणि प्रवीण भोसले बॅकफूटवरती गेले. हे खरं सांगतो, म्हणजे केसरकरांनी त्या ठिकाणी सांगितलं, राणे साहेब बोलले, मी त्याला पुरावा आहे स्वतः त्या इनोव्हा गाडीमध्ये.